का नाम बोलने का?
हां, फरीद.
फरीदनगर इथून आम्ही बोलतायत. आम्हाला पाण्याचा खूप त्रास आहे. 10 वर्षापासून आम्ही पाण्याचा त्रास करतो इथं. सरपंच आणि उपसरपंचांनी आमचा मान्य स्वीकार करावा, आमची तेवढीच विनंती आहे. आम्ही 10 वर्षापासून पाण्याला त्रास उठवत आहे. टँकरवाले टँकर आणत नाहीत. रोडाचे त्रास आहे, लाईटाचा त्रास आहे आम्हाला. एवढंच आमचं मान्य आहे की आमचं हे अर्ज स्वीकार करावा, हीच आमची नम्र विनंती आहे. पाण्याची आहे, लाईटची आहे, एवढंच आमचं मान्य तर सरपंच आणि उपसरपंचानी ही मान्य करावं, आमची एवढीच विनंती आहे आमची.
पाणी की है.
पाण्याची सोय करून
पाण्याची सोय करून द्यावी.
सरपंच, माझं प्रणाम आहे तुम्हाला. मी सांगते, मी डिकसळ फरीदनगर दर्गापाशी राहते. आम्हाला आहे ना पाणीचा खूप त्रास आहे, रस्त्याचा त्रास आहे. पावसाळ्यामध्ये तर आमच्याकडे पाणी पण येत नाही, गाडी नाही, टँकर नाही, काहीच नाही. आमच्या शाळेला जायला मुलांना पण एवढं परेशानी होती ना, आम्ही अक्षरशः मुलं रडते शाळेत नाही जायचं म्हणून, एवढं त्रास होते. आणि पाण्याला तर आम्ही पावसाचं पाणी धरून ही करताव, वापरताव कधी कधी, तर एवढं पाण्याचं परेशानी चालू आहे. तेवढाच आमचा पट्टा सोडून दिला. इकडं तिकडं सगळे कनेक्शन आहेत, आमचं तेवढाच पट्टा सोडून दिला आहे. कशामुळे सोडून दिला आहे काय माहीत माहीत नाही, पण आम्हाला ते पाण्याचा त्रासपासून मुक्ती करून द्यावी, एवढं आमची विनंती आहे.
अर्ज दिलेला आहे.
अर्ज दिलेला आहे, तो स्वीकार करावा.
आता तिथं मला येत नाही ना बोलायला.
बरं, आम्ही फरीदनगरकडून आलो.
समोर धरा सर.
समोर धरा. काय पाण्याची ह्याची सोय करा.
तोंडापाशी लावा की.
काय ती मला तर बोलता येत नाही ग.
सरपंच.
तू बोल.
एवढी विनंती आहे की आम्हाला पाण्याची आणि रस्त्यांची सोय करावी. लहान मुलांना आमच्या अडचणी आहे, ते आमचं एवढं म्हणणं आहे की पाण्याचं आमचं हे करावे बस.